नमस्कार मित्रमंडळी, आज आपण आलो आहोत पुणे पाषाण येथील सोमेश्वर मंदिर या ठिकाणी. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच ही उंच अशी दगडी दीपमाळ पाहायला मिळते. दीपमाळेच्या खाली केसरी रंगातील उठावदार अशी गणेशाची मूर्ती असून या मूर्तीच्या बाजूने संगमरवरी कमान आहे. तसा मंदिराचा परिसर भव्य असा असल्याने बऱ्याच देवदेवतांची लहान लहान मंदिरे या एकाच ठिकाणी आहेत. दीपमाळेच्या एका बाजूला पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडातील गणेशाची मूर्ती, तसेच दीपमाळेच्या दुसऱ्या बाजूला काळ्या दगडातील काळभैरवाची मूर्ती आणि दीपमाळेच्या मागील बाजूस शेंदूर फासलेल्या हनुमंताची मूर्ती आहे. चला तर आत आता शिवमंदिरात जाऊ. मंदिरात नक्षीदार कमान आणि त्या कमानीखाली नंदी महाराज दिसून येतात. सभामंडपाच्या वरील बाजूस सुंदर असे नक्षीकाम असून त्यात अष्टदिशा व त्यांचे स्वामी यांचे चित्रण आढळून येते. जसे पूर्वेला इंद्र, आग्नेयेला अग्नी, दक्षिणेला यम, नैऋत्येला निरती, पश्चिमेला वरुण, वायव्येला वायू, उत्तरेला कुबेर आणि ईशान्येला महादेव. नंदी महाराजांना नमस्कार करून पुढे पायऱ्या उतरून गेल्यानंतर हे स्वयंभू शिवलिंग पाहावयास मिळते. मंदिराची रचना ही हेमाडपंथी शैलीतील असून याचे वैशिष्ट्य म्हणजे बांधकामात कोणत्याही प्रकारचे मिश्रण न वापरता फक्त स्टोन मॅसनरी वापरून हे बांधकाम करण्यात आले आहे. हे मंदिर 700 वर्ष जुने असून याला 17व्या शतकात प्रसिद्धी मिळाली, जेव्हा राजमाता जिजाऊ साहेब आपल्या पुत्राला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या यशसिद्धी आणि सुरक्षेच्या प्रार्थनेसाठी या मंदिरात घेऊन येत असत. महाराजांच्या काळात या भागाला पेठ जिजापूर या नावाने सुद्धा ओळखले जायचे. मंदिराच्या मागील बाजूस अन्नछत्र असून तिथे शाबूची खिचडी प्रसाद स्वरूपात दिली जाते. अन्नछत्राला लागूनच थोड्या पायऱ्या चढून वर गेलं की 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती पाहायला मिळतात आणि या प्रतिकृती अगदी हुबेहूब बनवल्या असल्याने काही क्षणाला असे वाटून जाते की आपण खरंच त्या ठिकाणी असून ते मंदिर प्रत्यक्षात पाहत आहोत की काय. श्री घृष्णेश्वर वेरूळ, छत्रपती संभाजीनगर. श्री केदारनाथ, हिमालय, उत्तराखंड. श्री त्र्यंबकेश्वर, नाशिक, महाराष्ट्र. श्री विश्वेश्वर, वाराणसी, उत्तर प्रदेश. श्री नागेश्वर, औंढा, हिंगोली, महाराष्ट्र. श्री रामेश्वर, सेतुबंध, तमिळनाडू. श्री भीमाशंकर, खेड, पुणे, महाराष्ट्र. श्री वैद्यनाथ, परळी, बीड, महाराष्ट्र. श्री ओंकारेश्वर, मध्य प्रदेश. श्री महाकालेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेश. श्री मल्लिकार्जुन, कर्नूल, आंध्र प्रदेश.
श्री सोमनाथ, सौराष्ट्र, गुजरात. अशा तऱ्हेने पुण्यातील या सोमेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या.